लवकर कर. 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63,
कोमल, कोमल आणि रेणुका आतमध्ये चला, तुमच्या उड्या येत आहे ना, आतमध्ये या. अपूर्वा छोट्या गटात ठेवतो. ठीक आहे.
हो, लहान गट आहे ना हे?
64, 65, 66, 67, 68, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95,
ए ना, नाव दे, नाव दे. सावरी सर, आपलं नाव दे.
भोई सर, उजवा झाली नाही.
96, 97, 98, 99, 100. 1, 2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
ज्या विद्यार्थ्यांना बेचकीमध्ये भाग घ्यायचा आहे, विद्यार्थी बेचकीमध्ये ज्यांना बाकीच्या विद्यार्थ्यांनी पाठीमागे
1, 3, स्टार्ट. 1,
आता तुझं नाव इथे
व्हावे.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10,
पुकारते, इथे सावरीत उभे राहा. इथे नाव
ऋषभ, ऋषभ
13, 14,
पुकारते तुझं.
खाली हात आणतो.
15, 16, 17, 18, 19, 20, 21,
तुझा नंबर आल्यानंतर तू बेचकी काढणार,
इथे लक्ष दे नाव
22,
तुला तर लागेल ना.
पुकारल्यावर.
23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 40, 41, 42, 44, 45, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 65, 63, 64, 65, 66, 77, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100.
बेचकी बेचकी मारताना सांभाळून समोर कोणी भोईर सर तुम्ही तिथून उठा. लहान गटातले कोण बेचकीचे स्पर्धक आहेत का? त्यांनी लवकरात लवकर इकडे नाव द्यायचे आहे. लहान गटातले जे बेचकीचे स्पर्धक असतील त्यांनी इकडं नाव द्यायचे आहेत. नाव दिल्याशिवाय तुम्हाला स्पर्धेमध्ये सहभागी होता येणार नाही.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23.
संचित, संचित, 2 मिनिटात बेचकी मारून जा तू, म्हणजे तुझं पण टेन्शन नाही.
कर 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 कर, चालू दे, चालू दे, चालू दे. 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 1 start.
भोईर sir, Bhoir sir, Bhoir sir,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 59, 70, 71, 72, 73, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, खेळ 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 खेळ.
sir, Mungale sir, ते एक किचन शेडच्या बाजूला ए आराध्य बाजूला त्या इकडे हे लोक थांबू नका, बेचकीचा दगड लागेल.
84, खेळ खेळ. 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 98, 99, 100.
3 चान्स आहेत फक्त, 3 चान्स मध्ये ज्यांनी उडवली बॉटल त्याला चान्स आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 10, 11, 12, 13, 14.
रेषा जे बॉर्डर आपण दिले त्या अगोदर जायचं नाही कोणी.
खेळ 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 खेळ. 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25. 2, 3, 4, 5, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100.
प्रत्येक स्पर्धकाने आपल्या हातात 3 दगड ठेवायचे. 3 दगड तयार ठेवा, तुमच्या खिशामध्ये ठेवा आणि तरच ते 3 दगड घेऊन तेच मारायचे, दुसरे नाही मारायचे.
1, 2, 3, 4, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35.
आज ए आरोही इकडे थांबू नका, बेसची चुकून तुम्हाला लागली तर.
थांब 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 थांब. 1, ready, 1, 2, 3, start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7, 8, 9, 10, 11, 12, 13. खेळ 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 फास्ट. 13, 14, 15, 16, 17, 18.
प्रत्येक विद्यार्थ्याने 3 दगड आपल्या जवळ ठेवायचे. प्रत्येक विद्यार्थ्याने 3 दगड बेसकी मारण्यासाठी जे ते 3 दगड लागणार आहेत ते तुमच्या जवळ ठेवायचे.
खेळ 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 खेळ. 18, 19, 20, 21.
तुम्हाला कोणीही दगड देणार नाही तिथे गेल्यानंतर.
खेळ खेळ. 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38. खेळ खेळ खेळ. 38, 39, 40, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 49. खेळ. 48. व इकडे अलीकडे. 1, 2, 3, स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 8.
ए बाय झालं ना आता?
खेळ खेळ खेळ. 47, 48, 49, 50, 51, 52. खेळ खेळ खेळ. 51, 52, 53, 54, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62.
61, खेळ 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 खेळ. 61, 62, 63, 64, 65, 66, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 77, 78, 79. खेळ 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 खेळ, लक्ष नका देऊ. 79, 80, 81, 82, 83, 84, 84 सर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 46, 47. खेळ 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 खेळ, चालते. 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 74, खेळ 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 फास्ट. 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84. चालदे चालदे, टाइम बाकी अजून. 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, खेळ. Time off. 95. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68.
हे समोर कोणी जाऊ नका, मिरची दगड लागेल.
खेळ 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 खेळ. 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76.
लहान मुलांनी समोर जायचं नाही.
खेळ खेळ. 77, 78. खेळ. 79, 80, 81, 82, 83, 84. चालू दे चालू दे. 84, 85, 86. चालू दे चालू दे. 86, 87, 88, 89, 9. चालू दे. 89, 90, 91, 92, 93, 93 सर, 93. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57. खेळ खेळ पुन्हा फास्ट. 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 73, 74, 75, 76, 77, 78, 79.
रणवीर गायकर खारकर्ली लवकर ये, चल लवकर.
खेळ पुन्हा खेळ. 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 88, 89.
बेडशी आणि लोडिंग झाल्यानंतर लगेच शिक्षकासाठी जेवणाची सोय आहे. त्यामुळे थोडंसं भूक लागली तरी थोडासा ऍडजस्ट करा.
खेळ खेळ पुन्हा. 89, 90, 91, 92, 93, 94.
हा.
खेळ.
हॅलो, या ठिकाणी दोन्ही मोठा.
94, पंच्याण्णव.